मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी शासन आई योजनेअंतर्गत महिलांना पंधरा लाख रुपये बिनव्याजी देत आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे व्याज आहे ते संबंधित महिलेच्या बँक अकाउंटवर शासन जमा करणार आहे. म्हणजेच महिलेला मुद्दल रक्कम त्या ठिकाणी भरावी लागणार आहे, फेडावी लागणार आहे. तर हे पंधरा लाख रुपये कसे मिळणार आहे, हे व्याज किती शासन भरणार आहे, योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत, पात्र महिला कोणत्या आहेत, कोणते उद्योग या आई योजना अंतर्गत सुरू करता येणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आई योजनेचा हा जी आर आहे. आई योजना अंतर्गत महिलांना या ठिकाणी पंधरा लाख रुपये कर्ज मिळणार आहे. पर्यटन क्षेत्रातील महिला उद्योजकांचा सहभाग वाढविण्यासाठी राज्यातील प्रत्येक तालुक्यातील संचालनालयाकडे नोंदणीकृत महिलांच्या मालकीची व त्यांनी चालवलेल्या दहा पर्यटन व्यवसायांना, उदाहरणार्थ homestay, hotel, restaurant, tour and travels agency, पर्यटन व्यवसाय उभारण्यासाठी मान्यताप्राप्त बँकामार्फत घेतलेल्या पंधरा लाखपर्यंतच्या कर्जाच्या रकमेवरील व्याजाची रक्कम बारा टक्क्याच्या मर्यादेत त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात पूर्ण कर्ज परतफेड होईपर्यंत किंवा सात वर्षे कालावधीपर्यंत किंवा व्याजाची रक्कम साडेचार लाख रुपयांच्या मर्यादेपर्यंत या तीन पर्यायांपैकी जो आधी घडेल तोपर्यंत दरमहा खालील अटीच्या अधीन राहून जमा करण्यात येईल. या ठिकाणी शासनाने स्पष्ट उल्लेख केलेला आहे की बँकाकडून पंधरा लाख रुपये कर्ज मिळाल्यानंतर त्या कर्जाचं व्याज साडेचार लाख रुपयापर्यंत व्याज संबंधित महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता त्याच्या काही नियम आणि अटी आहेत, त्या आपण पुढे बघणार आहोत. पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असला पाहिजे. पर्यटन व्यवसाय महिलांच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असला पाहिजे. महिलांच्या मालकीच्या हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये पन्नास टक्के व्यवस्थापकीय व इतर व इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक राहील. महिलांच्या मालकीच्या टूर आणि ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये पन्नास टक्के कर्मचारी महिला असणे आवश्यक राहील. पर्यटन व्यवसायाकरिता आवश्यक सर्व परवानग्या प्राप्त असाव्यात. कर्जाचे हप्ते वेळेत भरले पाहिजेत. पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत पर्यटन व्यवसायामध्ये कार्यरत असलेल्या महिला सहल मार्गदर्शक, महिला वाहन चालक, महिला सहल संचालक म्हणजेच टूर ऑपरेटर व इतर महिला कर्मचारी यांना केंद्र किंवा राज्य शासनाच्या विमा योजनेमध्ये सहभागी करून त्यांचा वार्षिक विमा हप्ता पहिली पाच वर्षे शासनामार्फत भरण्यात येईल. आई नावाच्या योजनेचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की ही योजना कशा पद्धतीने राबविली जाणार आहे आणि या योजनेसाठी कोणकोणत्या महिला पात्र आहेत. या जी आरची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा जी आर सविस्तर बघू शकता आणि तुम्ही देखील पंधरा लाख रुपये कर्ज त्या ठिकाणी बँकेकडून मिळू शकता. या कर्जाचं व्याज जे आहे ते शासन तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. हे बघा, आई महिला केंद्रित लिंग समावेशक पर्यटन धोरण. हा जो शासन निर्णय आहे तो पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाकडून काढण्यात आलेला आहे. एकोणीस जून दोन हजार तेवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि आता दस्तऐवज आणि मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आई पर्यटन धोरणांतर्गत व्याज परतावा मिळवण्यासाठी अर्ज दाखल करण्याच्या या सूचना आहेत. नवीन पर्यटन प्रकल्प उभारण्यासाठी किंवा जुना पर्यटन प्रकल्प वाढीकरता विहित नमुन्यातील अर्ज करता येईल. आता विहित नमुन्यातील अर्ज कोणता आहे तर याच डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. थोडं वरती जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्हाला अर्जाचा नमुना मिळेल. हे बघा, हा बघा अर्जाचा नमुना. तर या नमुन्यामध्ये आई या योजनेसाठी महिलांना अर्ज करायचा आहे. या ठिकाणी फोटो आणि सही करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बिझनेसचं नाव टाकायचं आहे, टाईप ऑफ ऑर्गनायझेशन हे आपण नंतर तुम्हाला समजून सांगणार आहोत. अगोदर योजना काय आहे ते आपण बघणार आहोत. अर्ज करण्याकरता उपसंचालक पर्यटन, पर्यटन संचालनालय, प्रादेशिक कार्यालय, नवी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर संबंधित कार्यालयाकडे तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहे. अर्ज सादर करण्यासाठी काही कागदपत्र असणार आहेत, ह्या अर्जासोबत जोडावं लागणार आहेत, ती अशी आहेत: आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्राय ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदार ओळखपत्र, उद्योग नोंदणी प्रमाणपत्र, वीज बिल किंवा दूरध्वनी बिल, महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोंदणी प्रमाणपत्र. सदर व्यवसाय महिलांच्या मालकी हक्काचा असल्याचे दर्शवणारे प्रतिज्ञापत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर रीतसर नोटरी करून अर्जासोबत जोडावं लागणार आहे. पॅन कार्डची प्रत, अन्न व औषध अन्न व औषध प्रशासन परवाना, जी एस टी क्रमांक, रद्द केलेला चेक, प्रकल्प संकल्पना पाचशे शब्दामध्ये G R A S dot M A H A K O S H dot G O V dot I N या लिंकवर रुपये पन्नास ऑनलाईन प्रक्रिया शुल्क भरून चलनाची प्रत अर्जासोबत जोडावी. W W W dot Nidhi dot tourism dot G O V dot in या संकेतस्थळावरील नोंदणी केली असल्यास त्याची प्रत अर्जासोबत जोडावी. मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. महिलांनी पर्यटन क्षेत्रात व्यवसाय करण्याकरता अधिकृत बँकाकडून पंधरा लाखाच्या मर्यादित कर्ज घेतले असेल तर त्या कर्जावरील व्याजाचा परतावा हा बँक प्रमाणिकानुसार पर्यटन संचालनालयाकडून देण्यात येईल. आर्थिक सहाय्य महिला उद्योजकांना पर्यटन व्यवसायाकरिता अधिकृत बँकेकडून पंधरा लाखाचे मर्यादित कर्ज मंजूर केले असल्यास त्यावरील व्याजाचा परतावा म्हणजेच बारा टक्क्याच्या मर्यादेत रुपये साडेचार लाख किंवा सात वर्ष कालावधीकरता यापैकी जे आधी घडेल ते पर्यटन संचालनालयाकडून व्याजाचा परतावा म्हणून अदा करण्यात येईल. व्याजाचे प्रकार आणि क्षेत्र. पर्यटन व्यवसाय क्षेत्र महाराष्ट्र राज्यातील असावे. व्यवसायाचा प्रकार कॅरव्हॅन, स्विस शॅक, साहसी पर्यटन, पर्यटक सुविधा केंद्र, म्हणजे जे व्यवसाय या ठिकाणी करायचे आहेत त्या व्यवसायाचे प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी लक्ष द्या. कॅरव्हॅन, बीच शॅक, साहसी पर्यटन, पर्यटक सुविधा केंद्र, कृषी पर्यटन केंद्र, होमस्टे, निवास व न्याहारी, रिसॉर्ट, हॉटेल, मोटेल, House boat, tent, tree house, hotel, vacational house, पर्यटन विला, वुडन कॉटेजेस, पॉट्स, महाभ्रमण, रेस्टॉरंट, उपहारगृह, फास्ट फूड, महिला चलित common kitchen, cafe, bakery, tour operator, travel agent, tour मार्गदर्शक, cruise, tour and travel agency, art and craft villages, tourist transport operator, house boat operator house transport operator, house boat, आदिवासी किंवा निसर्ग पर्यटनाशी संबंधित प्रकल्प, मेडिकल पर्यटन, वेलनेस सेंटर, आयुर्वेदा, योगा इत्यादी. इतर पर्यटन व्यवसाय पर्यटकांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या फायदेशीर ठरणारे, उदाहरणार्थ सोव्हिनियर शॉप, विविध खाद्यपदार्थ विक्रेते, इव्हेंट मॅनेजमेंट इत्यादी. या संदर्भात तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा विभागाच्या ठिकाणी पर्यटन विभाग असणार आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही या संदर्भात माहिती घेऊ शकता. योजनेच्या अटी आणि लाभार्थी ज्या आहेत त्या अशा आहेत. महिला अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावी. लाभार्थ्याचे बँक खाते आधार लिंक असावे. पर्यटन व्यवसाय महिलेच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असावा. पर्यटन व्यवसायात पन्नास टक्के व्यवस्थापकीय मालकी व इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे. बँकेने कर्ज देताना अर्जदाराकडे कोणतेही तारण नसल्यास केंद्र शासनाच्या क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये समाविष्ट करून घ्यावे. महिला अर्जदारांनी विहित नमुन्यात ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर त्यांना पर्यटन संचालनालयाकडून पात्रता प्रमाणपत्र, लेटर ऑफ इंटेंट दिले जाईल. सदर पात्रता प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी अधिकृत बँकेकडून कर्ज मंजूर करून घ्यावे. कर्जाची परतफेड नियमित होणे आवश्यक आहे. व्यवसाय सुरू असल्याने फोटो सादर करणे अनिवार्य आहे. व्याज रकमेव्यतिरिक्त इतर कोणतीही बँक फीस किंवा चार्जेस पर्यटन संचालनालयाकडून अदा केले जाणार नाहीत. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत महिलांना पंधरा लाख रुपये कर्ज मिळू शकतं. कर्ज मिळवणं काही अवघड नाही. जर काही अडचण आली तर संबंधित जे पर्यटन विभागाचे अधिकारी आहेत ते या ठिकाणी एल आय लेटर देतील, लेटर ऑफ इंटेंट. हे लेटर घेऊन तुम्हाला बँकेत जायचं आहे. त्या ठिकाणी कर्ज मंजूर झालं त्यानंतर व्याज दर महिन्याला जे व्याज आहे तर व्याज हे शासन संबंधित महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. चला आता अर्जाचा नमुना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर अर्जाचा नमुना हवा असेल तर या संदर्भातील लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्जाचा नमुना, हा जी आर आणि या योजनेसंदर्भातील इतर महत्त्वाची माहिती जाणून घेऊ शकता. या ठिकाणी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे फोटो आणि सही, त्यानंतर व्यवसायाचं नाव, तुमची संस्था असेल किंवा टाईप ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही स्वतः असाल, पार्टनरशिप असाल किंवा एखादी सोसायटी असेल तर ते या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर अप्लिकंट्स नेम म्हणजे अर्जदाराचं नाव, जेंडर या ठिकाणी टाकायचं आहे. अप्लिकंट्स डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज टाकायचं आहे, ईमेल I D.
मोबाईल नंबर जो की आधारला लिंक असावा, लँडलाईन नंबर असेल तर टाका, रेसिडेन्शियल ॲड्रेस टाका, बिझनेस ॲड्रेस टाका, business type, name in tourism sector. आता आपण जे तुम्हाला वाचून दाखवलं जी आरमध्ये, तुम्हाला व्यवसाय कोणता करायचा आहे, जो तुम्ही व्यवसाय करणार असाल तो या ठिकाणी टिक करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कास्ट, उद्योग आधार, G S T number, number of female employees in business, तुमच्या व्यवसायामध्ये किती महिला कर्मचारी आहेत, total number of employees, total project cost, project cost किती होते ती टाकायची आहे. इन्फॉर्मेशन ऑफ प्रोजेक्ट पाचशे शब्दामध्ये तुमच्या व्यवसायाचं वर्णन या ठिकाणी करायचं आहे. बँक डिटेल्समध्ये account holder name, account number, type of account, bank name, I F S C code, whether the business is in operation or not, म्हणजे सध्या व्यवसाय सुरू आहे का, असेल तर किती वर्षापासून सुरू आहे, नसेल तर नो या ठिकाणी टिक करायचं आहे, असेल तर त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे. या ठिकाणी डिक्लेरेशन आहे ते वाचून घ्या, अर्जदाराची सही करायची, ॲप्लिकंट सिग्नेचर, डेट आणि प्लेस. अशा प्रकारचा अर्ज सादर करून तुम्हाला संबंधित विभागाकडे हा अर्ज द्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही सखोल चौकशी करू शकता. मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येऊ शकणार नाही जर तुम्ही तुमच्या विभागातील पर्यटन विभागास संपर्क साधला तर. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलो, प्रत्यक्ष त्या विभागास भेट देऊन आलो आणि त्या ठिकाणी सविस्तर माहिती आम्ही घेतलेली आहे. पर्यटन क्षेत्र जास्त आहे अशा ठिकाणी महिला त्यांचा स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करून स्वावलंबी बनू शकतात. तर या योजनेचा नक्की लाभ घ्या. काही अडचण आली तर संबंधित कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.